नमस्कार, आज आम्ही लोहगाव येथे आलो असताना नानासाहेब धोंडीरामजी देशमुख यांच्या शेतात त्यांना आम्ही हळदीसाठी प्रोडक्ट देत आहोत. भुवास्त्र, ग्रो मॅजिक आणि स्टिकर या वस्तूचा त्यांना वापर करण्यासाठी व हळदीसाठी त्यांना रिझल्ट द्यायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत लोहगाव येथे. आणि आम्ही बोबडे सर, आम्ही रँक माझी बोबडे सर, नीरज सर आणि आव्हाड सर यांच्यामध्ये आम्ही टीममध्ये काम करतो.
तर तुम्ही TC म्हणून आहात चांदणे साहेब, तर यांना अगोदर कोणत्या पिकासाठी आणि कोणतं प्रोडक्ट दिलं होतं? अगोदर यांना काय दिलं होतं?
हा, यांना आवल कापसासाठी प्रोडक्ट दिलेले आहे.
फवारले का ते?
हा, फवारले.
किती एकरसाठी दिले होते?
यांना 2 एकरसाठी.
बरं, आता जे हळदीला द्याला ते किती एकरसाठी द्यालात?
आता एकरसाठी.
काय काय द्यालात?
भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक.
भुवास्त्र कशासाठी द्यालात त्यांना?
हळदीसाठी.
हो, पण हळदीसाठी कोण्या कामासाठी, कोण्या आजारासाठी?
हा, हुमणीसाठी आणि याच्यासाठी.
बरं, आणि ग्रो मॅजिक कशासाठी देत आहात?
फुटवे वाढण्यासाठी.
बिलकुल. तर तुम्हाला आता हे जे लोक आले होते त्यांनी काय काय माहिती सांगितली ते एकदा सांगा तुम्ही देशमुख साहेब.
माहिती यांनी सांगितली ते इंडिया कंपनीची.
हां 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 हां
इंडिया कंपनीचे म्हणजे औषध हे येतं, जैविकमधून येतं.
बरोबर आहे. हां.
आणि ते चांगले राहतात म्हणून वापरून बघाय.
बरं, तुम्ही अगोदर एकदा वापरलेत कापसाला 15 दिवसापूर्वी समजा?
फवारले कापसाला.
फवारले. बरं, तर हळदीसाठी जे भुवास्त्र घेत आहात तर हे भुवास्त्राचा काय काय उपयोग होईल म्हणून सांगितलं तुम्हाला?
आम्हाला सांग, हुमणी, झाडाचे ताकद वाढन.
बरोबर आहे.
आणि बहुताला खत हे वडणं, अन्नद्रव्य वडण्याचं काम करेल.
बिलकुल बिलकुल. आणि ते ग्रो मॅजिक छोटी पुडी वर घ्या, ग्रो मॅजिक. तर हे ग्रो मॅजिक फुटवे काढण्याचं काम करतं, बरोबर की नाही? आणि हे पेरल्यानंतर काय परिस्थिती आहे ते हे बघण्यासाठी आम्ही एक महिन्यानंतर आपल्याकडे येणार आहोत, बरोबर की नाही? तर संपर्कासाठी चांदणे साहेब आणि त्यांचा मॅडम आता हे नंबर सांगतील. सांगा तुमचा नंबर.
माझा नंबर 9960422129. मॅडमचा नंबर 7420807727.
मॅडम, तुम्ही एका मिनिटात सांगा सर्व माहिती फास्ट.
नमस्कार, मी हर्षलता तानाजी चांदणे, राहायला परभणीला असतो. आज आम्ही इथे लवगाव येथे आलेलो आहे नानासाहेब देशमुख यांच्या शेतामध्ये. तर यांना आम्ही सुरुवातीला कापसासाठी ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि MI spray plus दिलं होतं. तर त्यांनी याची फवारणी केली आणि त्यांना ते प्रोडक्ट आवडले असल्यामुळं त्यांनी हळदीसाठी आपले प्रोडक्ट घेतले आहेत. हुमणी आळी, गोगलगाय, ढगुपैसा या कीटकांना मारण्यासाठी 2 भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक. तर मित्रांनो, आपण यांना जो रिझल्ट येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाठवू.